बघा, एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार उभे होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला, तर निवडणुकीतील एकूण मतदार किती असा प्रश्न सोडवायचा कसा असेल? मित्रांनो, लक्ष द्या. प्रश्नामध्ये पहिल्या ओळीत निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केलं नाही, म्हणजे 100% लक्ष द्या, हे एकूण मतदार पैकी 8% मतदार असे आहेत ज्यांनी मतदान केलं नाही. मग आता ही वजाबाकी 92% मतदार उरतात ज्यांनी मतदान केलं. लक्ष द्या आता मित्रांनो, लक्ष द्या. इथं जिंकलेला, निवडणूक जिंकलेला, इथं निवडणूक हारलेला उमेदवार. बघा आता, निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% मते मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. याचा अर्थ निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% एवढं मतदान झालं. मग इथं आता प्रश्न निर्माण असा होतो, जो निवडणूक हारला त्या उमेदवारास एकूण मताच्या किती टक्के मतदान झालं हो? सगळं मतदान 92%, यामधून 48% मतदान निवडणूक जिंकलेल्या उमेदवारास मिळालं. ही वजाबाकी इथं 12तून 8 गेले 4, 5, म्हणजे 44% एवढं मतदान अर्थात निवडणूक हारलेल्या उमेदवारास मिळालं. लक्ष द्या, या निवडणुकीत मिळालेल्या टक्केवारीची वजाबाकी करा. 48% वजा 44%. ही वजाबाकी कशासाठी करायची सर? ही वजाबाकी याच्यासाठी करायची की येणारं जे उत्तर आहे लेकरांनो 4%, हे उत्तर आपल्याला असं दर्शवते की हा निवडणूक हरलेला उमेदवार केवळ 4% मत कमी मिळाल्यामुळं निवडणूक हारला. मग हे 4% कमी मिळालेले मत म्हणजे हे 1100 मत का? हो सर. म्हणून आता लक्ष द्या, बघा इथं निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मतांच्या 48% मतं मिळून त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. याचा अर्थ दुसरा उमेदवार 1100 मतांनी निवडणूक हारला, म्हणजेच या 4% मतांनी निवडणूक हारला, म्हणजेच हे 4% म्हणजेच हे 1100. मग आता इथं प्रश्न असा करायचा लेकरांनो की आपल्याला प्रश्नामध्ये निवडणुकीतील एकूण मतदार किती असा प्रश्न विचारला. मग इथं हे 4% म्हणजेच 1100 मतदान ही गोष्ट क्लिअर झाली, किंवा 4% मतदान म्हणजेच हे 1100 मतदाते. मग इथं प्रश्न कोणता तयार करायचा सर? इथं प्रश्न असा निर्माण करा, अशी कोणती संख्या आहे जिचे 4% म्हणजे 1100 होतात हो? प्रश्नामध्ये निवडणुकीतील एकूण मतदार किती हा प्रश्न, आपण एकूण मतदार शोधत आहोत. अशी कोणती संख्या जिचे 4% म्हणजे 1100 होतात? हे 4% म्हणजे 1100 मतदान जे निवडणूक हारलेल्या उमेदवारास कमी पडलं म्हणून तो हारला आणि दुसरा निवडणूक जिंकला. अशी कोणती संख्या जिचे 4% म्हणजे 1100? याचं निरूपण लक्षात घ्या मित्रांनो. यक्स गुणीला 4% मांडतात कसे? 4 छेदस्थानी 100, समोर 1100. आता हे 4 आणि यक्स यांचा गुणाकार 4x छेदस्थानी 100 बराबर 1100. लेकरांनो लक्ष द्या, 4x ला एकटं करा, 1100 कडे जाताना 100 गुणीला स्वरूपात, आणि यक्स ला एकटं करा, 1100 आपलं 1100 गुणिला 100 यांचा गुणाकार करून टाका. 11 एक 11 आणि हे 2 आणि 2 4, 0 या 11वर मांडून टाका. इथं छेदस्थानी आता हे 4 का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत ती गुणीला असेल तर भागीला मांडावी लागते. आणि हा भाग बघा, आता हा भाग 4 दोन्ही 4 दोन्ही 8 आणि उरले 3 झाले 30, 4 7 28, हे 0 गेलं, उरले 2 झाले 20, 4 पंच 20. ओके, आता उरले 2 0, हे या 275 वर मांडा. 27,500 हे काय असणार लेकरांनो? एकूण मतदार. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक असणारे प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबरवर मला ते अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.